गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
अनिल थत्ते यांनी गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये गंभीर आरोप केला की रात्री एक वाजेनंतर एका I S अधिकाऱ्यांना त्यांनी शंभर शंभर वेळा फोन केले. आता ही गिरीश महाजनांचे जे I S अधिकाऱ्यांची आणि यांची गोष्ट आहे हे सर्वश्रुत आहे, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, आजचं नाही आहे. हे कित्येक वर्षापासून ही चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि ते अधिकारी कोण आहे हे सर्वांना श्रुत आहे, मलाही माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे. पण एखाद्या अधिकाऱ्याचं नाव घेणं योग्य होणार नाही असं अनिल थत्तेसुद्धा बोललेत. आणि मला वाटतं की असे जे मंत्री आहेत जे I S अधिकाऱ्यांना फोन करतात असं अनिल थत्तेंचा आरोप आहे, त्यात जर तथ्य असेल त्यांना मंत्रिपदावर राहण्याचा काय अधिकार आहे? नैतिकता आहे की नाही काहीतरी? बायकांना बोलवायचं, बायकांना फोन करायचं असे जर आरोप होत असतील तर ते गंभीर स्वरूपाचे आरोप आहे. आणि त्या संदर्भामध्ये सगळ्यांना माहिती आहे, नावं अनेकांचे माहिती आहे, हे I S अधिकाऱ्याचं नाव तर आजचं नाही आहे, गेल्या अनेक वर्षापासून जुळलेलं आहे, अशी चर्चा सर्वत्र महाराष्ट्रामध्ये आहे.